लक्ष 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 लक्ष.
प्रभाग क्रमांक 8 मधील महानगरपालिका शाळेची दुरावस्था, महेंद्र शिंदे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. एकीकडे कोट्यवधी रुपये खर्च करून स्वच्छ भारत अभियान राबवले जात असतानाच या स्वच्छ भारत अभियानाचे तीन तेरा वाजल्याचे प्रभाग क्रमांक 8 मधील गुलमोहर विहार कॉलनी परिसरातील महानगरपालिका शाळा क्रमांक 17 येथे दिसून आलं. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत विविध उपक्रम राबवून स्वच्छतेचे महत्त्व सर्वसामान्यांना पटवून देण्यासाठी नाशिक महानगरपालिकेकडून विविध कार्यक्रम राबवले जातात. परंतु याच नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागाच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेसाठी अत्यावश्यक असलेले स्वच्छतागृह सुस्थितीत ठेवण्याकडे महानगरपालिका प्रशासन सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याचा प्रकार समोर आला. महानगरपालिकेच्या समाज मंदिरमध्ये शाळा क्रमांक 17 येथे चौथी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची शाळा ही भरवली जाते. या शाळेमध्ये असलेल्या स्वच्छतागृहाची पूर्णतः दुर्दशा झाली आहे. गलिच्छ व तुटके शौचालय, सडके पत्र्याचे गंजलेले दरवाजे आणि दुर्गंधी पसरलेल्या व कित्येक दिवसापासून स्वच्छता होत नसलेल्या स्वच्छतागृहाचा वापर तसेच शाळेच्या आवारात दारूच्या बाटल्या अशा अनेक समस्यांपुढे येथील विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागत आहे. ही बाब भारतीय जनता पार्टीचे शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी बबलू पाटील, दत्तू ढोकले, शुभम तिवारी, विशाल साळवे, दादा आरोटे, दत्ता माळुदे, सचिन पाटील, धीरज खोळंबे, टिकू पांडे, सिद्धार्थ खोचे आदी जणांच्या शिष्टमंडळासह शाळेला भेट देत पाहणी केली असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांनी यावेळी आपल्या तीव्र संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तरी देखील येत्या 8 दिवसात या स्वच्छतागृहाची दुरुस्ती व शाळेची स्वच्छता न झाल्यास विद्यार्थ्यांना महानगरपालिका मुख्यालयाच्या दालनात आंदोलन करण्याचा इशारा महेंद्र शिंदे यांनी दिला आहे.